शुभ सकाळ मित्रांनो. आज आपल्याला 5 दिवसाच्या 2 सुपाऱ्या आहेत. पहिली सुपारी आपल्या एरियातच आहे, दुसरी सुपारी आचोल्या साईडला जायचं आहे. तर मागच्या वेळी 1.5 दिवसाला आपण तिथे सुपारी मारल्या, तिथे सर्वांना आवडलं, त्यामुळे तिथल्या लोकांनी नंबर वगैरे घेऊन ठेवला होता. तर तिथल्या बऱ्याच जणांचा फोन वगैरे आला होता त्या दिवशी, पण त्या दिवशी आपला फुल होत्या, त्याच्यामुळे मग सुपारी घेताना आल्या. आज त्याच्यापैकी एकाची सुपारी घेतलेली आचोल्या साईडला, तर आज तिथं जायचं आहे. आता मी चाललो आहे बॅटरी द्यायला चार्जिंग करायला, पण आता बॅटरी चार्जिंग नाही, थोडी चार्जिंग डाऊन झाली, तर ती चार्जिंगला देतो. आणि मग संध्याकाळी आपल्याला 7ची पहिली ऑर्डर आहे, मग तेव्हा तिथे संध्याकाळी सगळे पोरं वगैरे आली की मग ब्लॉग चालू करेन परत. आता मी सध्या बॅटरी देऊन येतो. बाकी सगळी तयारी बघा, सामान वगैरे सगळं काढलेलं आहे, सर्व सामान वगैरे तयार करून ठेवलेलं आहे. फक्त संध्याकाळी सगळी पोरं आले की सामान घेऊन रिक्षात टाकून मग सुपारीला जाणार. बाकी सगळी तयारी झालेली आहे. तर बॅटरी थोडी डाऊन झाली, ती बॅटरी तेवढी द्यायची आहे चार्जिंगला. तर मित्रांनो जस्ट मी आता बॅटरी देऊन आलोय, आता घरी जातो. घरी जाऊन जरा जेवणाची तयारी करतो आणि जेवण वगैरे संध्याकाळी मग कॉलला जातो आम्ही सर्वजण. आणि आज जरा पोरं पण थोडी शॉर्टच आहेत, कारण सगळी कामाला वगैरे जात आहेत, त्याच्यामुळे. विशाल वगैरे बघू, विशाल थांबतोय का, विशाल बोललाय थांबतो म्हणून. अभिराज गेलाय कामाला, तो बोलला संध्याकाळी येईन लवकर. तर आमच्याकडे कसं पोरं शॉर्ट असले की मग video वगैरे काढता येत नाहीत, त्याच्यामध्ये ब्लॉगमध्ये टाकता येतं. मग जे काही थोडंफार 1-2 मिनिटाचे जे काही video कोणी काढतं तेव्हा आम्ही टाकतो. तो घ्या थोडं समजून घ्या सर्वांनी. ओके, आता मी घरी जातो, जेवतो वगैरे आणि मग संध्याकाळी तुम्हाला रिटर्न ब्लॉग चालू करतो, तुम्हाला दाखवतो कशी काय आमची तयारी चालू आहे ती. आणि जर पोरं जर असतील जास्त वगैरे तर नक्की तुम्हाला मी आमच्या बँजोचे video दाखवेन. की चला बाय बाय. तर मित्रांनो आलेत सगळेजण आलेत, आता रिक्षाला तयार वगैरे झाल्या, रिक्षाला भोंगे बिंगे बांधलेले आहेत, सगळी तयारी केलेली आहे. सगळी तयारी झालेली आहे, आता आम्ही जातो तिथे. तोपर्यंत तुम्ही बघा सगळी आमची तयारी सगळी दाखवतो. हा काय कामाचा नाही आहे, फक्त नुसतं पोरी पटाच्या कामाचा आहे आमच्या ग्रुपमधला. बाकी सगळेजण आहेत, तयारी करतायत आपापली. तयारी झाले सगळे, आता बांधून बिंधून झालेलं आहे सगळं, आतमध्ये सामान ठेवलेलं आहे. आता आता तिथे जातो आम्ही. विशाल भाई आज कामावर सुट्टी मारून थांबला इथे.
बघू आता जाऊ तिथे. आता आम्ही सगळं सामान पॅकअप वगैरे झालेलं आहे.
ह्याला अटकव लोखंडाला, म्हणजे तो खाली कडे पडायचा.
तर मित्रांनो आता आलोय सुपारीच्या इथे, सामान वगैरे सगळं झालंय सेटअप. आता थोड्या वेळाने आता गणपती आला की मग वाजप चालू करू. वाटत नाही की शूट वगैरे करता येईल, कारण पोरं जेवढं सामान आहे तेवढीच पोरं आहेत. त्याच्यामुळे जर बघू शूट करायला कोण भेटला तर नक्की शूट करून घेऊ. बघू, प्रयत्न करेन मी तुम्हाला दाखवण्याचा. तर मित्रांनो आता जस्ट आमची सुपारी संपले. video बघू 2 मिनिटाचा काढायला भेटला. एक मित्र आला होता, त्याला पण जायचं होता अर्जंटमध्ये, पण त्यांनी काढला नाही. मेन म्हणजे एंड टायमाला जो video पाहिजे होता तो भेटला नाही. विशाला जो वाजत होता ना असा, तो video पाहिजे होता, पण तो video काढता आला नाही. आम्ही 7च जण होतो आणि सामान पण 7च होतो, त्याच्यामुळे मग कोणा video काढायला भेटला नाही. तो आला होता पण तो 2 मिनिटाचा फक्त video काढायला भेटला. तो टाकलाय, तो बघा तुम्ही. मी काय बोलतो विशाल, कसं वाटला?
भारी वाटतंय इथे आल्यावर. आता दुसऱ्या हॉटेलला चाललोय, काय खाल्लं नाही पोट एकदम भारी वाटतंय.
बाकी ड्रम वगैरे कसा एकदम वाजवत होतास?
आता तुला माहितीच आहे कसं बघितलं.
आणि आमचे ताशा मास्टर पळतात बघा. ताशा काय ओढत होता तो,
नाशिक.
जसं पाहिजे तसं त्याने वाजवला आज. सगळी पब्लिक एकदम नाचत होती, पण तो सीन आम्हाला कॅप्चर नाही करता आला, कारण शूटिंग करायला कोण होते, सगळेजण वाजायला होते. कारण ह्याच्या पुढच्या video आपल्या सगळेजण आलेत आता एकदम लाईनीत पद्धतशीर. हा बघा, हा ह्याचं बघा काहीतरी वेगळंच चालू असतं. सगळेजण आहेत. हा पोरींचा छावा बघा कसा फोनवरती बोलतोय पाठी.
अख्ख्या जगात तो एकच छावा आहे, आम्ही नल्ले आहेत सगळे इथे.
हा
व्हिजिट करायचं असेल त्याला संतोष भवन भक्तिधाम मध्ये मार्लेश्वर सेवा संस्थामध्ये याला व्हिजिट करा छाव्याला.
एवढंच काय, तुम्ही फक्त मध्ये कुठेही आलात ना निखिल शेलार फक्त नाव सांगा,
कधी पण बघा फोनवर चिपकूनच असतो.
आरामात तुम्हाला कुठेही या मिळून जाईल.
फेमस चायनीज वाला बघ, दाखव.
हो गाईस, आता चाललोय दुसऱ्या सुपारीला. दुसरा कॉल आहे आचोलेला. सगळेजण आहेत.
blog बंद मला मी घेतला नाही.
मित्रांनो, आम्ही दुसरीकडनं चाललोय. तिकडनं जायला जागा नव्हती म्हणून आम्ही इकडनं चाललोय.
अरे गाव भंडारा
अरे यार, इकडे सुद्धा जाम आहे,
इथून पण जा. काय झालं बोल.
सगळीकडे जाम आहे. मित्रांनो, मी रिक्षामधनं उतरलोय, थोडी इथं गर्दी जाम आहे, तर थोडं साईड साईड करून करून घेऊन चाललोय, पण जायला आम्हाला उशीर होईल मग थोडा. चाललंय चाललंय, गाडी चाललंय पुढे. एक साईडला त्याला बोल ना, एक साईडला थोडी घे ना आधी. गाडी काढली, आता चाललोय पुढे चाललोय आता.
आम्हाला तिकडं पावसात परत परत गर्दी आहे तिथे.
साईनाथ नगरला जायचं आहे.
शिर्डी नगरला.
वाजवायला चालू केलं इथलं. दोघं तिघ जण आहेत वाजवत इथे. लय काळोख आहे.
मित्रांनो, आता जस्ट सुपारी संपली आमची, सगळेजण दमलेत, मस्त रावास वाजलाय. जस्ट पब्लिक चालले आता ते बघा. इथे थोडंच पुढे तलाव आहे, थोडंसं पुढे आहे. तर हा जास्त उशीर झालाय, तर याच्यानंतर पोलीस येतात थोड्या वेळाने, त्याच्यामुळे मग आम्ही नाही म्हटलेलं. ते पुढे बोलले होते वाजवा म्हणून, आम्ही नाही म्हटलेलं. 1.5 दिवसाला आम्ही वाजवलं होतं, पण झालं असं की अर्ध्यात आम्हाला सुपारी सोडायला आली, पोलीस आले वगैरे, त्याने मग बंद करायला लावलं, त्याच्यामुळे मग आम्ही बंद केला. आता सगळी एंड झाले. हा भाऊ आपले बेस वादक, सर्व instrument, कॅशो वादक पण आहेत. आणि हा पाठी बघा, त्याला तुम्ही कुठे पण बघा, कधी पण बघा, हा फोनवरतीच दिसणार तुम्हाला. बघा, तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये आमचं वाजप कसं वाटलं ते नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला like, comment आणि सबस्क्राईब नक्कीच करा. बाय बाय, आता भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तर 7 दिवसाला आपल्याला परत सुपारी आहेत, 2 सुपारी आहेत. त्या दिवशी तर पोरं असतील तेव्हा पण मी ब्लॉग करायला शूट करणारच आहे. 7 दिवसाला पण आपल्याला 2 सुपारी आहेत, त्या दिवशी पण मी ब्लॉग शूट करणार आहे. त्या दिवशी पोरं असतील जास्त करून, बघू काय होत आहे ते. आता 2 दिवस सलग झाले आम्हाला दररोज 12 वाजतायत, आज पण 12 वाजले म्हणून आम्ही बंद केलं, नाही तर आम्ही त्यांना पुढे फुलपारा सोडणार होतो. पण कसं पोलीस वगैरे येतात, त्याच्यामुळे मग आम्ही वाजवत नाही पुढे. बाकी टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.